नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला हा जो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, परंतु तुम्हाला मी अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे की कशाप्रकारे ठिबक सिंचन अनुदान योजना दोन हजार पंचवीस अंतर्गत तुम्हाला या ठिकाणी तुमच्या शेतामध्ये ठिबक सिंचन घेण्यासाठी सरकार या ठिकाणी ऐंशी टक्के अनुदान देते. आता अनुदान म्हणजे काय, तर हे बघा, एक मिनिट, मी नेट बंद करतो मित्रांनो, त्याच्यामुळे नोटिफिकेशन येणार नाही. ओके, चला तर इंटरनेट बंद केलेला आहे मित्रांनो. मित्रांनो हे बघा, हे ठिबक सिंचन अनुदान आहे, फक्त एक छोटीशी एकच योजना आहे. अशा प्रकारे तुम्हाला या माल बंद झाला होता ना, हे काही कळते की नाही आले, एक वेळा नेट बंद असल्यावर बी कसं काही उरलं आहे. बघा मित्रांनो, हे बघा, ठिबक सिंचन अनुदान फक्त ही एकच योजना आहे. अशा प्रकारे तुम्हाला पाईप घेण्यासाठी सुद्धा योजना असते शासनाच्या शेतीसाठी. ओके, त्याचबरोबर तुम्हाला शेतामध्ये जे शेड असते गुराढोरांसाठी, ते बांधण्यासाठी सुद्धा तुम्हाला योजना असतात. नंतर तुम्हाला विहिरीत विहिरीतल्या मोटर असतात मित्रांनो, ते घेण्यासाठी सुद्धा योजना असतात. ट्रॅक्टर घेण्यासाठी असतात, गाई वासरू बैल घेण्या ते घेण्यासाठी सुद्धा असतात. शेतामध्ये शौचालय बांधण्यासाठी असतात, शेतामध्ये विहीर दुरुस्त करण्यासाठी योजना असतात, विहीर बांधण्यासाठी सुद्धा विविध योजना असतात. हो, म्हणजे मी तुम्हाला काय सांगत आहे की तुम्ही शेतामध्ये जे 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 कामं करता ते प्रत्येक काम करण्यासाठी सरकार तुम्हाला पैसा देत असते मित्रांनो. परंतु ही जी माहिती आहे ना, ही जी माहिती तुमच्यापर्यंत कोणी पोहोचत नाही किंवा मग तुम्हाला अशा प्रकारची माहिती जे तुमचे मित्र असतात, नातेवाईक असतात किंवा जे समाज माध्यमं असतात याच्याकडून पोहोचवल्या जात नाही, पुरवल्या जात नाही. आणि जे प्रशासन असते मित्रांनो, तर प्रशासन कसं असते मित्रांनो, प्रशासनामध्ये एखादी प्रायव्हेट प्रायव्हेट कंपनी आणि जॉबमध्ये कसं असते माहिती आहे काय, म्हणजे प्रशासन म्हणजे गव्हर्नमेंटमध्ये कसं असते माहिती आहे मित्रांनो, की त्यांनी तुमच्यापर्यंत योजना आणल्या काय आणि नाही आणल्या काय, त्यांच्यावर काही गव्हर्नमेंटचा दबाव नसतो. त्यांना जो पगार असतो मित्रांनो, पगार हा चालू असतो, ठीक आहे. त्याच्यामुळे त्यांना तुमच्यापर्यंत योजना पोहोचल्या काय नाही पोहोचल्या काय एवढी काळजी नाही. फक्त शंभर फक्त शंभरमधून एखादा अधिकारी जीव लावून या ठिकाणी काम करताना दिसतो मित्रांनो, शंभरमधून एक अधिकारी, नाहीतर इतर भ्रष्टाचाराच्या केसेस आपल्याला जिकडे तिकडे बघायला मिळतात. असो, आपल्याला वैयक्तिक गोष्टीमध्ये कुठेही हस्तक्षेप करायचा नाही, आपण आपल्या मुद्द्यावर येऊया. तर बघा मित्रांनो, शासनाचा उद्देश फक्त एवढाच आहे की पाण्याची बचत झाली पाहिजे व जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या ठिकाणी ठिबक सिंचनची योजना माहिती झाली पाहिजे व त्यांनी या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. तर मी तुम्हाला संपूर्ण प्रोसेस सांगतो स्टेप बाय स्टेप, कशा प्रकारे तुम्ही स्टेप बाय स्टेप फॉलो करून या ठिकाणी तुमच्या बँकेच्या अकाउंटमध्ये ठिबक सिंचन घेण्यासाठी पैसे मिळवू शकता. ओके, सगळ्यात पहिले मी तुम्हाला डॉक्युमेंट सांगून देतो, ते ते डॉक्युमेंट तुम्ही लिहून घ्या किंवा लक्षात ठेवा. आणि हो, या व्हिडिओची जी माहिती आहे मित्रांनो, जे ठिबक सिंचन अनुदान योजनेची जी माहिती आहे ती माहि ती माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल. ओके, नंतर तुम्ही ती माहिती वाचू शकता. म्हणजे मी तर तुम्हाला माहिती सांगेलच, परंतु काही काही लोक काही लोक खूप महान असतात, त्या महान लोकांना माहिती व्हिडिओ बघूनसुद्धा कळत नाही. तर मग ते कमेंट करतात की हा व्यक्ती बरोबर माहिती सांगत नाही, या चुकीची माहिती सांगते. म्हणून त्या महान माणसांसाठी मी स्पेशल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती टाकून ठेवत असतो, जेणेकरून ते मस्त शुद्ध मराठीमध्ये ते माहिती वाचू शकले पाहिजे. ओके, त्याच्यामध्ये कुठली काळजी करण्याचं कारण नाही. आणि काही समजलं नाही तर मला तुम्ही हक्काने तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, कमेंट करू शकता. ओके, चला तर आता काही डॉक्युमेंट लक्षात ठेवा, ते डॉक्युमेंट तुम्हाला सांगतो. ओके, हे बघा, तुमचं आधार कार्ड, त्याच्यानंतर तुमचा शेतीचा सात बारा मित्रांनो, त्याच्यानंतर आठ अ नावाचं डॉक्युमेंट, त्याच्यानंतर तुमचा पत्ता, पत्त्याचा पुरावा म्हणजे तुमच्या जे लाईनच्या बिलावर जो पत्ता असते ना तोही ग्राह्य धरला जाते. ओके, त्याच्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, त्याच्यानंतर बँक पासबुक, त्याच्यानंतर तुमचा फोन नंबर, बस इत्यादी महत्त्वाचे डॉक्युमेंट तुम्हाला मी सांगितले, इत्यादी महत्त्वाचे डॉक्युमेंट. ओके, त्याच्यानंतर एक वेबसाईट आहे, ती वेबसाईट तुम्हाला काही एवढे मोबाईलवर काही करायची गरज नाही आहे. बरेचसे लोक या ठिकाणी मोबाईलवर शहाणपणा करून बघतात, परंतु या ठिकाणी मोबाईलवर मित्रांनो करून बघू नका. सरळ सरळ ग्राहक सेवा केंद्रावरती जा आणि त्या ठिकाणी योग्य पद्धतीने फॉर्म भरा. पन्नास शंभर रुपये गेलेच चालतात, परंतु योग्य पद्धतीने लॉग इन करा, त्या ठिकाणी युजर नेम I D टाका. ठीक आहे, तर तिथं बाबा एकोणतीस रुपये तुम्हाला फोनपे किंवा गुगल पेने टाकावं लागतात ग्राहक सेवा केंद्रावर. ओके, तर तिथं करा. मोबाईलवर कोणीही रिकामे कामं करू नका, या ठिकाणी रिकामे भानगड करून बसाल, मोबाईलवर काय करू नका. परंतु मी माझं काम आहे तुम्हाला योग्य माहिती देणं, मी तुम्हाला वेबसाईट दाखवून देतो. ही वेबसाईट बघून घ्या. ही वेबसाईट आहे मित्रांनो या ठिकाणी Maha D B T dot government dot in he website आहे. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. ओके, घरी लॅपटॉप असेल किंवा मग मोबाईलवर फॉर्म भरता येत असेल, चांगला नॉलेज असेल, ज्ञान असेल तरच ते घरी करून बघा, अन्यथा घरी कोणी करून बघू नका. मी तुम्हाला लास्ट वॉर्निंग देत आहे. तर ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन तुम्ही या ठिकाणी अर्ज करा. त्याचबरोबर आता तुम्हाला प्रोसेस सांगतो मित्रांनो. या ठिकाणी या याची जी निवड आहे, निवड पद्धत कशी आहे बघा. लॉटरी पद्धतीने निवड होणार आहे. तुम्हाला सर्वांना या ठिकाणी एकोणतीस एकोणतीस रुपये भरून सर्वप्रथम तुम्हाला तुमचं जे या वेबसाईटवरती अकाउंट तयार करावं लागणार आहे. ठीक आहे, अकाउंट तयार करावं लागणार आहे. अकाउंट तयार केल्यानंतर काय होणार आहे मित्रांनो माहिती आहे का? अकाउंट तयार केल्यावर तुम्हाला युजर नेम तुमचा I D टाकायचा आहे, नंतर पासवर्ड टाकायचा आहे, O T P O T P द्यायचा आहे. सगळं झाल्यानंतर एकोणतीस रुपये मारायचे आहे. एकोणतीस रुपये मारल्यानंतर या ठिकाणी काय होईल, तुमचा अर्ज टाकला जाईल. तुमचा अर्ज टाकल्यानंतर मग काय होईल मित्रांनो, तुमचा अर्ज टाकल्यानंतर या ठिकाणी तुमची निवड होईल आणि तुमच्या बँकेकडून पैसे येतील. ठीक आहे, बाकी अधिक माहिती मी व्हिडिओच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली. मित्रांनो एक मिनिट फक्त तुम्ही थांबा, या ठिकाणी थोडासा आवाजाचा थोडा आवाजाचा विषय होता, त्याच्यामुळे मी काही त्या ठिकाणी बोललो नाही. त्याच्यानंतर लॉटरी पद्धतीने निवड होईल आणि निवड झाल्याच्या नंतर या ठिकाणी तुमचा अर्ज मंजूर होईल आणि तुमचा अर्ज अर्ज मंजूर झाल्याच्या नंतर तुमच्या बँक अकाउंटमध्ये सरळ पैसे येऊन जातील. नंतर तुम्ही एकदम स्वस्त पैशामध्ये तुमचं ठिबक सिंचन जे आहे ते घेऊ शकाल. मित्रांनो हे बघा, मी तुम्हाला हे सांगतो की तुम्ही घरी बसल्या बसल्या माझे व्हिडिओ पाहून या ठिकाणी पैसे कमावू शकता ऑनलाईन. तुम्ही घरी बसल्या बसल्या या ठिकाणी मित्रांनो, तुम्ही शेतामध्ये बसल्या बसल्या, शेतामध्ये झाडाखाली बसल्या बसल्या, गाईच्या गोठ्यामध्ये बसल्या बसल्या, जंगलामध्ये, गुराढोरांमध्ये, आदिवासी भागांमध्ये, अशा दुष्काळग्रस्त भागातसुद्धा तुम्ही माझे व्हिडिओ बघून नॉलेज मिळवू शकता आणि अर्ज करू शकता. मोबाईलवरती सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता एखाद्या हुशार मुलाला सोबत घेऊन. ओके, कारण की तुम्हाला तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन जास्त भानगड करायची गरज नाही. आजकाल सर्व ऑनलाईन उपलब्ध आहे, फक्त गव्हर्नमेंट स्कीमची माहिती या ठिकाणी कोणी सांगत नाही. आणि हो, मी वारंवार तुम्हाला एक गोष्ट सांगत असतो की व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचत चला. आता ही योजना जी आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शुद्ध मराठीत टाकलेली आहे, तर ज्यांना समजलं जरी नसेल ना, त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती जरी वाचली तरी त्यांना प्रॉपर माहिती भेटून जाईल, प्रॉपर माहिती. म्हणून कसं आहे माहिती आहे काय, जास्त काळजी जास्त ताण घेत नका त्याला, मी तुमच्यासोबत आहे. सर्व माहिती मुद्देसूद आणि व्यवस्थित तुम्हाला मी सांगत असतो. तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी कमेंटच्या माध्यमातून रिप्लाय देत असतो. ओके, तरी महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांनी जे गव्हर्नमेंटच्या स्कीम असतात, ते शासनाची योजना असतात, ती मिळवण्यासाठी तुम्हाला आपल्या कॉन्टॅक्टमध्ये राहायचं आहे व त्याच्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन ऑन करायची आहे. बऱ्याचशा नवीन शेतकऱ्यांनी अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करून घ्या. आणि हा जो व्हिडिओ आहे हा तुमचे इतर शेतकरी मित्र असतील, आजोबा आजी असेल, नातेवाईक असतील, काका असतील, काकू असतील, जे कोणी बी असेल नातेवाईक, त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. जे व्हॉट्सअपचे ग्रुप असतील ते व्हॉट्सअपच्या ग्रुपवर सुद्धा हा जो व्हिडिओ शेअर करा. ओके, आणि कोणी जर एकदम कट्टर शेतकरी असेल त्यांनी हा व्हिडिओ स्टेटसवर ठेवून द्या, जेणेकरून त्याचा स्टेटस बघून इतर शेतकऱ्यांना मदत होईल. ओके, जय जवान जय किसान. स्वतःची काळजी घ्या मित्रांनो. सध्या खूप थंडी पडत आहे, तर प्रत्येक शेतकरी मित्रांनी या ठिकाणी स्वेटर वापरा, कानाला बांधा, कानटोपी वगैरे बांधा, स्वतःची काळजी घ्या. स्वतःच्या मुलाबाळांना, पत्नीला सुद्धा तुम्ही या ठिकाणी काळजी घ्या, स्वेटर वापरा, खूप थंडी पडत आहे. ओके, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक वेळा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक वेळा नजर घालून माहिती वाचून घ्या आणि चॅनलच्या होमपेजला एक वेळा भेट द्या. त्याच्यावरती तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे महत्त्वाचे व्हिडिओ मी टाकलेले आहेत. ओके, आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आता हे बघा अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला काही एवढं सांगण्याची गरज नाही आहे, ऑलरेडी सगळं माहिती माहिती आहे. हे बघा, सर्व तुमच्यासाठी एवढं मोठी मेहनत करून मी एवढं बनवलेलं आहे, तुमच्यासाठी बनवलेलं आहे. परंतु कसं आहे, ग्राहक सेवा केंद्रावरती श पन्नास रुपये शंभर पन्नास पन्नास रुपये शंभर शंभर रुपये तुम्हाला द्यावे लागतात मित्रांनो. माझ्या चॅनलवरती एक रुपयेसुद्धा मी तुमच्याजवळून घेत नाही, सगळ्या गोष्टी फुकट देतो. तुम्हाला फक्त काय करावं लागते, तुम्हाला फक्त चॅनलला सबस्क्राईब करावं लागते व लाईक करावं वाटते, लाईक करावं लागते. दुसरं मला तुमच्याकडून काय अपेक्षा नाही आहे. ओके, चला तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तरच तरच लाईक करा, अन्यथा व्हिडिओ आवडला नसेल लाईक करायची काही गरज नाही आहे. चला तर मित्रांनो, नक्कीच तुमची प्रतिक्रिया मला द्या कमेंटच्या माध्यमातून, मी नक्कीच तुम्हाला रिप्लाय देईल. ओके, त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी मी तुम्हाला हे म्हणत आहे की तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून माझा व्हिडिओ बघत आहे, यवतमाळ, नाशिक, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली, नंतर भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, ओके, नंतर हिंगोली, उस्मानाबाद, लातूर, धाराशिव, नंतर नांदेड, जेवढे जिल्हे महाराष्ट्रातले, कुठकुठल्या जिल्ह्यातून माझा व्हिडिओ बघत आहे मला नक्कीच सांगा मित्रांनो. ओके, नक्कीच तुमच्या कमेंटला मी रिप्लाय देईल. आणि लवकरात लवकर ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन ठिबक सिंचन अनुदान दोन हजार पंचवीसचा अर्ज भरून टाका. मी परत परत सांगत आहे, दोन हजार पंचवीसचा ठिबक सिंचन अनुदानचा अर्ज ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन ऑनलाईन भरून टाका. ठीक आहे, काही नाही, फक्त एकोणतीस रुपये या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन पे करायचे आहे आणि फॉर्म भरायचे शंभर रुपये घेईल, त्यानंतर पन्नास रुपये देऊन टाकजा. नक्की हे काम करा, तुम्हाला खूप खूप फायदा होईल मित्रांनो. ओके, आणि काही माहिती समजली नसेल, व्हिडिओतून व्यवस्थित माहिती समजली नसेल तर काळजी करू नका. टायटल व्हिडिओच्या शीर्षका शीर्षक म्हणजेच टायटलच्या खाली मोर लिहिलेला आहे, तिथं टायटलवर तिथं खाली क्लिक करून डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करा व डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करून संपूर्ण माहिती मी शुद्ध मराठीत टाकलेली आहे, ते वाचून घ्या. ओके, त्याच्यामध्ये डॉक्युमेंट वगैरे वेबसाईट वगैरे सर्व माहिती मी दिलेली आहे मुद्देसूद, ते तुम्हाला वाचता येईल. ओके, आणि प्लीज कृपा करून सर्वांना मला हेच विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्ही खाली शेअरचं बटन आहे, शेअर करून जास्तीत जास्त जे इतर शेतकरी मित्र असतील तुमचे किंवा तुमचे इतर नातेवाईक असतील, आजोबा असतील, काका असतील, मामा असतील, त्यांना हा व्हिडिओ व्हॉट्सअपवरती शेअर करा किंवा तुम्ही शेतकरी मित्र असतील तर मग व्हॉट्सअपवर सुद्धा तुम्ही त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि जर तुम्ही कट्टर शेतकरी असाल कट्टर शेतकरी असाल तर हा व्हिडिओ स्टेटसवर ठेवावा, हा माझी अशी इच्छा आहे तुम्हाला. चला तर मी तुमचा काही जास्त वेळ घेणार नाही मित्रांनो, फक्त तुमच्यासाठी माहिती पोहोचावी, तुम्हाला मा मदत व्हावी एवढीच माझी तळमळ असते. हे महाराष्ट्रातलं माझं एकमेव कदाचित चॅनल असेल की याच्यावरती शेतकऱ्यांसाठी मी एवढे व्हिडिओ बनवत राहतो. ओके, चला मी तुम्हाला जास्त वेळ घेणार नाही, एवढं बोलून मी माझं दोनशे रुपये संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. कुठलीही अडचण असली मला कमेंट करायला विसरू नका. ओके, आणि शेवटी शेवता ठेवता ठेवता एवढंच सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत काहीही करून पोहोचवा, स्टेटसवर ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.